नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आता आलेलो आहे गंधर्वनगरी. इथे एक सुंदर असं मैदान आहे, शिखरवाडीचं मैदान, आणि सोबत आहेत कॉर्पोरेटर संभाजी मोरुस्कर सर. यांच्या प्रयत्नातून हे सुंदर असं जे आहे मैदान इथं साकारलं गेलेलं आहे. आणि सरांनी एक अतिशय छान कार्यक्रम उद्या आयोजित केलेला आहे. आज तारीख जरी असली 3 फेब्रुवारी आणि 4 फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. रथसप्तमी म्हणजे काय? रथसप्तमी म्हणजे हे सूर्याला वंदन करण्याचा आणि त्याचा आभार प्रकट करण्याचा एक सुंदर असा दिवस आहे. त्या दिवसाला सरांनी काय औचित्य साधून काय कार्यक्रम योजलेला आहे, त्याचं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर.
उद्या रथसप्तमीला हिंदू संस्कृतीमध्ये फार मोठं महत्त्व आहे आणि या रथसप्तमीच्या सणाच्या निमित्तानं सूर्याची उपासना केली जाते. सूर्याच्या उपासनेनंतर या ठिकाणी सूर्यनमस्कार घालून सूर्याची उपासना केल्यानंतर माणसाला आरोग्यी जीवन जगता येतं, अशा प्रकारचं हा व्यायाम आहे. सूर्यनमस्कार हा सर्वांगीण व्यायाम आहे. हा जर रोज आपण जर सूर्यनमस्कार घातले तर निश्चितपणे आपल्याला सुंदर अशा प्रकारचं आरोग्य लाभू शकतं. आणि म्हणून रथसप्तमीच्या निमित्तानं सूर्याला वंदन करून सूर्याची आराधना करून या ठिकाणी सूर्यनमस्कार करण्याचं औचित्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी गजानन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी आपण 108 सूर्यनमस्कार करण्याचं उद्या ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण या ठिकाणी 1000 लोक सामूहिक सूर्यनमस्काराचं या ठिकाणी उपासना करणार आहोत. आणि या ठिकाणी गजानन चॅरिटेबल ट्रस्टनं हे काम का ठरवलं, तर गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय ग्रंथामध्ये या योगशास्त्राचा आणि या सूर्यनमस्काराचं महत्त्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. जे मुक्तीचे 3 मार्ग सांगितलेले आहेत त्यापैकी योग साधना हे एक मुक्तीचं साधन आहे आणि म्हणून सगळ्यांनी योग आपल्या जीवनामध्ये आज आचरणामध्ये आणला पाहिजे आणि योगशास्त्र शिकलं पाहिजे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी 108 सूर्यनमस्कार करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. सर्व नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं मी त्यांना आवाहन करतो.
सर्व व्ह्युअर्सला मी आवाहन करतो आणि जे स्पेसिफिकली जे नाशिकमध्ये राहतात आणि गंधर्वनगरीच्या आसपासच्या परिसरातले जे नागरिक आहेत त्यांनी या आरोग्याबरोबरच तुम्ही सूर्याला वंदन करून तुम्ही दुहेरी तुमचं जे आहे तो हेतू साध्य करू शकतात. आणि खूपच छान उपक्रम आहे सर, तुमचं अभिनंदन आणि तुमच्या ग्रुपचे पण देखील अभिनंदन. बघू शकतो इथे खूप सुंदर असं काम चाललं आहे. महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा जी आहे सरांना सपोर्ट करते आहे आणि इथे साफसफाई देखील चालू आहे. सो या सकाळचा टाइम काय सर? आणि
सकाळी 6:30 वाजल्यापासून आपण चालू करणार आहे. 6:30 वाजता मुलं सगळे येतील, मुलं नागरिक येतील. 7 वाजता आपण सूर्यनमस्कार घालायला सुरू करू. 50 मिनिटामध्ये 108 सूर्यनमस्कार पूर्ण होतील.
108 सूर्य आणि असे पण लोक आहेत जे कंटिन्यू 108 सूर्यनमस्कार घालतात सर, तर घालतातच घालता.
आणि विशेष विशेष म्हणजे यामध्ये अनेक सिनियर सिटीजन आहेत. म्हणजे सूर्यनमस्कार आणि वय याचा काही संबंध नाही आहे. आपल्याकडे 60 वर्ष, 65 वर्षाच्या वर्ष महिला आणि पुरुष 108 संपूर्ण सूर्यनमस्कार उद्या घालणार आहेत.
मला एक अभिमान वाटतो सांगायला, सरांनीच मला ही माहिती पुरवलेली. माझी आई स्वतः आता 60+ जाईल ते, आता ती स्वतः 108 सूर्यनमस्कार घालते आणि सरांच्या योगा क्लास जे घेतात सर आणि निशुल्क घेतात, ते अतिशय छान उपक्रम घेत असतात सर नेहमी. सो या इथे नक्की या. मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस टाकणार आहे आणि प्लस लोकेशन देखील टाकणार आहे ग्राउंडचं. नक्की या. जास्तीत जास्त सरांनी जरी 1000 लोकांचा संकल्प केला असेल तरी आपण यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सरांना दाखवून देऊया की 1000+ देखील लोक इथे पोहोचू शकतात आणि तुम्ही दाखवून द्या ताकद यूट्यूबच्या माध्यमाची आणि नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी इथे सहभागी यावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा sir. Thank you very much.
धन्यवाद.
Thank you.